नमस्कार मैत्रिणीनो, बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, टेप वाचायला येत नाही पहा. म्हणजे जो मेजर टेप असतो, ज्या नवीन शिकतात ना त्यांना टेपच वाचता येत नाही. आणि टेप वाचता येत नाही म्हणजे टेपवर 1 2 3 4 हे असं कोणी पण सांगू शकतं, परंतु आहे की नाही 57 पर्यंत हा टेप असतो, परंतु ह्याच्यात पाव, अर्धा, सव्वा हेच समजत नाही पहा, असं होतं. त्याबद्दलचा हा एक छोटासा 5 मिनिटाचा मी व्हिडिओ बनवला आहे पहा. हा आहे टेप 1 2 3 4 1 2 3 4 असं कोणी पण वाचता आहे पहा, परंतु पाव, अर्धा, पाऊन आणि एक हे बऱ्याचदा काय होतं मग समजत नाही पहा नवीन शिकत असताना. नवीन शिकणाऱ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे पहा. आता पाव म्हणजे किती, अर्धा म्हणजे किती, पाऊन म्हणजे किती, पुढं न जोडायचा पावला, पाऊन म्हणजे किती आणि एक म्हणजे किती. आता एक आहे तो सिम्पलच आहे, काय प्रॉब्लेम नाही, परंतु पाव म्हणजे किती, टेपच्या 2 बॉक्स, हे पहा टेपचे 2 बॉक्स म्हणजे पाव झाला, टेपचे 2 बॉक्स म्हणजे काय झाला, पाऊन झाला, पाव झाला. पाव, पाव लिहिताना कसा लिहिला जातो, आता पाव लिहिताना हे पहा एक रेष असा लिहिला जातो पाव, परंतु इथं काय असतं टेपवरती 2 बॉक्स असतात, परंतु लिहिताना पाव एक रेष लिहिली जाते. आणि आता 2 4 बॉक्स पहा, 1 2 3 आणि 4, 4 बॉक्स म्हणजे टेपचे 4 बॉक्स म्हणजे अर्धा झाला पहा, म्हणजे इथून ते इथपर्यंत अर्धा, म्हणजे मी दाखवते पहा, इथून ते इथपर्यंत हा अर्धा झाला. म्हणजे टेपवर इथून सुरुवात होते पहा, इथपर्यंत येतो तो पाव येतो आणि इथं येतो तो अर्धा येतो. हा पहा इथं येतो ना तो अर्धा येतो. आता अर्धा लिहिताना कसा लिहिला जातो, अर्धा, अर्धा लिहिताना टेपच्या 2 रेषा, टेपच्या 4 बॉक्स म्हणजे आपण लिहिताना असं लिहिलं जातं पहा. आता टेपच्या 6 बॉक्स, इथला एक इथला एक, 2 झाले, 3 आणि 4 हे झाले अर्धा, आणि त्याच्या पुढे 2 बॉक्स वाढवले पहा, हे 2 वाढवले म्हणजे किती झालं, हा पाऊन झाला, पा उ न हा झाला पाऊन. आता पाऊन लिहिताना कसं झालं, 1 2 3 रेषा म्हणजे पाऊन झाला. परंतु इथं किती बॉक्स येतात माहिती आहे का पाऊनमध्ये, हे पहा 1 आणि 2 सोडून दे, 1 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे टेपच्या 6 रेषा म्हणजे पाऊन असतो. आणि टेपच्या 8 रेषा म्हणजे कोण असतो, हे पहा इथून ते इथपर्यंत 4 होतात, इथून ते इथपर्यंत 4 होतात, म्हणजे 1 आला. म्हणजे हे संपूर्ण इथून इथपर्यंत जे अंतर असतं ना तो 1 इंच असतो, 1 इंच, हा पाव इंच, हा अर्धा एक, इथं लिहिते एक, हा अर्धा इंच आणि हा आहे तो पाऊण इंच म्हणजे इंचामध्ये हे असतं ना अंतर एवढं, हे इंच म्हटलं जातं. पाव म्हणजे एक रेष लिहिताना, परंतु टेपवर काय असते दोन बॉक्स, अर्धा म्हणजे लिहिताना दोन रेषा लिहिल्या जातं, लिहिल्या जाते त्या, परंतु घेताना चार बॉक्स घेतले जातात. आणि पाऊणमध्ये सहा बॉक्स घेतले जातात इथून इथपर्यंत, पण लिहिताना तीन रेषा लिहिल्या जातात. आणि एक म्हणजे हे पहा, हा झाला पूर्ण एक म्हणजे 8 रेषा. आता एकच्या पुढं दोन रेषा, ही एक आणि ही एक, म्हणजे दोन रेषा, एक आणि दोन, हा झाला पूर्ण एक. याच्या पुढचा हा एक रेषा, हा एक रेष, म्हणजे दोन बॉक्स धरले तर झाला सव्वा इंच. सव्वा सव्वा, हे पहा सव्वा, सव्वा कसा लिहिला जातो, एक आणि एक रेष म्हणजे सव्वा इंच, सव्वा इंच, एक आणि एक रेष. आता एक आणि चार रेषा म्हणजे 1 2 3 आणि 4, 1 2 3 4, या चार रेषा आहेत ना, याला 1.5 इंच म्हटलं जातं. म्हणजे किती बॉक्स झाले, 1 2 3 4, 4 बॉक्स. म्हणजे आता दीड कसा लिहिला जातो हे पहा, असा दीड लिहिला जातो इंच, 1.5 इंच, इथं पहा 1.5 इंच. आता ह्याच्या पुढं आता एकच्या नंतर हा झाला सव्वा, हा झाला दीड. आता त्याच्यानंतर अजून दोन बॉक्स वाढवले, हे पहा असे हे दोन बॉक्स वाढवले की हा झाला 1.75 इंच. म्हणून एक आणि तीन रेषा म्हणलं की 1.75, 1.75 झाला पहा आणि इंच. आणि त्याच्या पुढं हा जो आला म्हणजे 1 2 अर्ध 1.75च्या पुढे दोन बॉक्स धरले, हे पहा इथून ते इथपर्यंत, म्हणजे जो आला तो 2 इंच. हे पहा दोनच लिहिलं जातं इंच आणि 2. म्हणजे हे टेप वाचण्याचं एक टेक्निक आहे पहा. म्हणजे इथून इथपर्यंत दोन रेषाचा बॉक्स धरला की पाव झाला, इथपर्यंत आलं की अर्धा झाला, इथपर्यंत आलं दोन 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 रेषा वाढवल्या की दोन दोन बॉक्स वाढवलं की इथपर्यंत आला की 1.75 पाऊण झाला, इथपर्यंत पाव, अर्धा, पाऊन आणि एक. आता एकच्या पुढे दोन रेषा आलं की सव्वा इंच, त्याच्या पुढं दोन रेषा आलं की लगेच 1.5 इंच, त्याच्या पुढं दोन बॉक्स वाढले की 1.75, त्याच्या पुढं दोन बॉक्स वाढले की 2, त्याच्या पुढं दोन बॉक्स वाढले की 2.25, त्याच्या पुढं दोन बॉक्स वाढले की 2.5, त्याच्या पुढं दोन बॉक्स वाढले की 2.75, त्याच्या पुढं दोन बॉक्स वाढले की 3, त्याच्या पुढं दोन बॉक्स वाढले की 3.25, 3.5, 3.75, 4, 4.25, 4.5, 4.75, 5, 5.25, 5.5, 5.75, 6. हे पहा असा टेप वाचला जातो. आणि टेप वाचण्याचं एक टेक्निक आहे ना, व्यवस्थित लक्षात आलं तरच मेजरमेंट घेताना आपल्याला व्यवस्थित पटकन समजतं. नाही टेप जर व्यवस्थित वाचता आलं नाही तर मेजरमेंट टाकायला पण प्रॉब्लेम येतो आणि मापे टाकायला पण प्रॉब्लेम येतो, असं होतं. म्हणून टेप वाचण्याची ही प्रक्रिया तुम्हाला जर आवडली तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि सबस्क्राईब तेवढं नक्की करा.